जय, हे घे तुला खाऊला पैसे.
आता मी दुकानात जातो आणि खाऊ खातो.
ह्याला कोणी पैसे दिले तर हा लगेच दुकानात धावते खाऊ खायला. मग ह्याला बचतीची सवय तरी कधी लागणार? जय बाळा, रोहनकडे नवीन सायकल आहे ना, मग तुला पण नवीन सायकल पाहिजे ना? त्यासाठी थोडे थोडे पैसे आपल्याला डब्यात जमवायला लागतील ना?
हो मम्मी.
मग तुला कोणी पैसे दिले ना, मग हे सर्वच खाऊला संपवायचे नाही, थोडे थोडे आपण डब्यात जमूया.
हो मम्मी, चालेल. मला सायकल भेटेल ना?
हा बाळा, नक्की भेट.
शाळेत जाताना याचा खाऊ घे.
Thank you. याचा मी खाऊ नाही काढणार, मी याला डब्यात टाकणार.
बघितलं, आपल्या मुलांना बचतीची सवय आपणच लावली पाहिजे.
एवढे सगळे मम्मीकडे पैसे आहेत. आता हे सगळे पैसे माझे. आता मी याचे टॉईज घेणार, चॉकलेट घेणार.
अगं नाही ग, ह्यावेळी ना अजिबात मला साडी नको. थोडंसं आमचा खर्च पण झालेला आहे आणि माझी ना थोडी बचत पण चाललेली आहे पार्थवीच्या भविष्यासाठी.
अरे, मम्मीचा माझ्यावर किती विश्वास आहे आणि आज तो मी तोडला. मम्मी, मला माफ कर. मी आज तुझे जमवलेले पैसे चोरून घेतले.
काय असं करायला नको होतंस तू, पण कबूल केलंस हे छान झालं. कारण आई वडील आपल्या इच्छा मारून मुलांच्या भल्याचा विचार करत असतात. मुलांच्या आवडी निवडी हेच त्यांचं सर्वस्व असतं. कधीही असं काम करू नये ज्याने त्यांच्या विश्वासाला तडा जाईल.
मम्मी, यापुढे तुझा विश्वास तुटेल असं मी काहीच करणार नाही. जय, तिळगुळ बघ.
चल चल खाऊ चल चल.
चल आपण खाऊ.
तिळगुळ कोणी खाल्ले? काय रे, तुम्ही दोघांनी तिळगुळ खाल्लेत का?
नाही मम्मी, आम्ही नाही खाले.
खोटं बोलतात. कोणी काच फोडली?
आम्ही नाही मम्मी, मांजर आली होती.
दरवाजा तर बंद आहे, मग मांजर कुठून आली? याचा अर्थ ते खोटं बोलतात. बाळांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. लहानपणी मी खोटं बोलले आणि कावळा आला आणि माझ्या चावला. तुम्ही खोटं बोलू नका.
हो चालेल मम्मी.
काकीचा फोन. पार्थवी, फोन उचल आणि मम्मी घरात नाही म्हणून सांग.
हा काकी, मम्मी तर घरातच आहे. हा देते. हा
अगं खरं कशा सांगितलंस तू?
मम्मी, खोटं नाही बोलायचं, कावळा येऊन चावेल.
समजलं? आपण मुलांना शिकवायच्या अगोदर पहिल्यांदा आपण शिकलं पाहिजे, नाहीतर माझ्यासारखं होईल.
पार्थवी, अगं 2 दिवसावर परीक्षा आली आणि काय हे तुझं खेळणं चाललंय? तो जयबा कसा बसलाय अभ्यासाला? पहिली अभ्यासाला बस.
चला दोघांनी नाश्ता करा. जय, पार्थवी, हे घे जय तुला, हे घे तुला.
स्वाती, तिला नाश्ता वगैरे काही देऊ नको. ती अभ्यास सोडून ते खेळत असते. अभ्यास कोण करणार आणि कधी करणार? अजिबात नाश्ता द्यायचा नाही, घेऊन जा पहिली.
दीदीला पप्पाने खाऊच नाही दिला, तर मी कसा खाऊ? आयडिया. पप्पा पप्पा, मम्मीने तुम्हाला बोलवलंय.
मला बोलवलंय? हिने कशाला बोलवलंय मला? काय ग, कशाला बोलवलंस?
मी नाही बोलाल तुम्हाला.
बघितलंस, मला कटवला आणि हा पार्थवीला नाश्ता घेऊन गेला.
अहो, ह्यालाच तर म्हणतात भाऊ आणि बहिणीचं प्रेम.